नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी अश्विनी. स्वागत आहे सर्वांचं स्वामी माऊली चॅनलमध्ये. ब्लॉगमध्ये मी दिवाळीसाठी काय काय खरेदी केली, त्याचप्रमाणे दिवाळीसाठी देवघरासाठी आणि देवपूजेसाठी छान छान अशा वस्तूंची मी खरेदी केलेली आहे. तर त्याबद्दल तुमच्यासोबत माहिती शेअर करणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला लवकरात लवकर बघायला मिळतील. तर दिवाळीच्या सणाला सुरुवात झालेली आहे. बऱ्याच जणांकडे साफसफाई, स्वच्छता ही चाललेलीच असेल. तर दिवाळी म्हटल्यावर आपण साफसफाई करतो, स्वच्छता करतो, त्याचसोबतच आपल्या घरामध्ये आपण फराळ बनवत असतो. दिवाळीचं जे काही फराळ आहे, शेव, चिवडा, चकल्या वगैरे ते आपण बनवत असतो. त्याचप्रमाणे आपण देवघरासाठी, देवासाठी छान छान अशा वस्तू घेत असतो. तर मी सुद्धा या दिवाळीमध्ये काही नवीन आणि छान छान अशा वस्तू घेतल्या, तर त्या मी तुम्हाला आज दाखवणार आहे. तर बघा, सर्वात आधी जे मी घेतलेलं आहे तर ते म्हणजे हा चौरंग. कारण बऱ्याच दिवसांपासून माझ्याकडे चौरंग होता, पण तो थोडा खराब होता, म्हणजे आधी बराच खराब झालेला होता, पण तरी मी तो 2-2.5 वर्ष वापरला. पण आता या दिवाळीला मी अशा प्रकारचा छान आणि मस्त असा चौरंग घेतलेला आहे. तर बघू शकता, दिसायला सुद्धा खूप छान आणि सुंदर आहे आणि अतिशय जड असा हा चौरंग आहे. तर मला पूजेसाठी बऱ्याच वेळा आता सत्यनारायणाची पूजा आपण मांडतो, तर त्यावेळेस त्या चौरंगावरती त्याचे खालचे जे पाय आहे तर ते घासले होते, त्यामुळं मग ते चौरंग जो आहे तो व्यवस्थित बसत नव्हता आणि पूजा जी आहे ती हलत होती. म्हणून मग मी आता या दिवाळीला अशा प्रकारचा छान असा चौरंग जो आहे तर तो घेतलेला आहे. आता बऱ्याच जणांकडे असा चौरंग असेल, पण आपल्याला आपण छोटी जरी वस्तू घेतली तरी देखील आपल्याला त्याचं कौतुकच असतं. मलासुद्धा छोट्यातली छोटी जरी एखादा अगरबत्तीचा पुडा जरी मी घेतला तरी देखील मला त्याचा आनंदच होतो. कारण देवांसाठी आपल्यासाठी जसं आपण घेतो त्याच प्रकारे जर देवांसाठी आपण काही नवीन छान छान अशा वस्तू घेतल्या की त्या आपल्यालासुद्धा छान वाटतात आणि घरामध्ये सुद्धा प्रसन्न वाटतं. तर असा छानपैकी मस्त चौरंग मी हा घेतलेला आहे. बघू शकता, जास्त मोठा पण नाही आणि जास्त छोटा पण नाही आहे, साधारण असा चौरंग आहे. तर पूजा वगैरे मांडायला, आता दिवाळीची पूजा, परत मार्गशीर्ष महिन्याची पूजा मांडण्यासाठी छान असा चौरंग आहे.
तर या चौरंगावरती छानपैकी पूजा मांडणी जी आहे ती आपली होते. तर याच्यावरतीच टाकण्यासाठी आता आधीचा जो चौरंग होता त्याच्यावरती सुद्धा वस्त्र शिवायची होती, पण मग नवीन घ्यायचा म्हणून मग त्याच्यावरती जर शिवले असते वस्त्र तर मग नवीन जो चौरंग घेणार होते तर तो कोणत्या साईजचा आहे तो ते काही आपल्याला माहिती नसतं, म्हणून मग मी राहू दिलं. तर बघा हे जे मी देवांसाठी वस्त्र शिवले होते, आसन शिवले होते, टोपी वगैरे शिवली होती, तर त्याच्यामधला हा भरपूर असा कापड उरलेला आहे. तर याच्यामधून मी चौरंगासाठी छानपैकी मस्त असं आसन शिवून घेणार आहे. जेव्हा केव्हा आता वेळ मिळेल त्यावेळेस आसन शिवून घेईल, कारण आता दिवाळीच्या कालावधीमध्ये तरी वेळ नाही मिळत. आणि त्यासोबतच ज्यावेळेस महादेवांची आपण पूजा करतो तर त्यासाठी सुद्धा हा देवघरामधलाच थोडा कापड उरलेला आहे, तर याच्यामध्ये सुद्धा छानपैकी असं एक आसन होणार आहे, तर ते सुद्धा मी शिवून घेणार आहे. तर छान दिसेल. आता शिवताना सुद्धा मी तुम्हाला त्याचा व्हिडिओ सुद्धा दाखवणारच आहे की आसन कसं शिवणार आहे ते. आता आसन शिवायला फार काही लागत नाही. आता हा चौकोनीच चौरंग आहे म्हटल्यावरती आसन आपलं लगेच शिवून होतं, पण त्याला खाली मी काय करते, अस्तर वगैरे लावते, जेणेकरून त्याचे धागे वगैरे निघत नाही किंवा मग कापड जो आहे तो व्यवस्थित बसतो चौरंगावरती. तर या चौरंगासोबतच आणखी एक वस्तू घेतलेली आहे, ती म्हणजे बघा आता हे पॅकिंग वगैरे आलं होतं तर ते सगळं मी पॅकिंग त्याचं काढून टाकलं आणि त्यानंतर असे मी छोटे छोटे बॉक्स केले आणि प्रत्येक बॉक्समध्ये हे जे सर्व सामान आहे तर हे मी भरून घेतलं. कारण मग बॉक्समध्ये जर ठेवलं तर देवघरामध्ये जो खाली छोटं कपाट आहे तर त्याच्यामध्ये हे सर्व सामान जे आहे ते व्यवस्थित बसत नव्हतं, म्हणून मग मी सर्व जे काही सामान घेतलं तर ते अशा प्रकारे काढून घेतलं आणि एका डब्यामध्ये भरलेलं आहे. तर बघा सर्वात आधी दाखवते. तर दिवाळीसाठी छान छान अशा वस्तू असतात ज्या की आपल्याला घ्याव्याशा वाटतात. तर मलासुद्धा या दिवाळीला छान आणि नवीन असं काहीतरी दिसलं. तर बघा हे खाली याला दिवे आहेत, हे वूडमध्ये आहे आणि याला वरती माळी वगैरे आहेत. आता हे आपण घरामध्ये सुद्धा हॉलमध्ये किंवा मग किचनमध्ये किंवा इतर ठिकाणी आपल्या गॅलरीमध्ये छानपैकी सजवून ठेवू शकतो. बघा अशा प्रकारे आपण भिंतीला सुद्धा लावू शकतो. ज्यावेळेस आपण पूजा मांडणी करतो बघा दिवाळीची, तर त्यावेळेस सुद्धा आपण हे भिंतीला अशा प्रकारे लावू शकतो. बघा तर बघा अशा प्रकारे लावल्यानंतर खूप छान आणि सुंदर दिसतं. आपण हे डबल टेपने सुद्धा लावू शकतो किंवा मग साध्या टेपने सुद्धा हे राहतं. पण हे खाली जे मणी आहेत ना याचा हे खूप हेवी आहे, याचं वजन खूप जास्त आहे, त्यामुळं आपल्याला याला डबल टेपने नाही चिटकवता येत. तर खूप छान आणि सुंदर असे हे आहे. तर दिवाळीच्या वेळेमध्ये मी याला नक्कीच घरामध्ये लावणार आहे, कारण लावल्यानंतर खूप छान आणि सुंदर असे हे दिसतात बघा. तर हे 4 क्वांटिटीमध्ये मी घेतले होते, जवळपास 4च आहे. तर अशा प्रकारे जर आपण पूजेमध्ये किंवा डेकोरेशनसाठी सुद्धा आपण याला वापरू शकतो. तर दिसायला बघा किती छान वाटतात. आपला जो मुख्य प्रवेशद्वार आहे तर त्याच्यावरती सुद्धा आपण अशा प्रकारे हे लावू शकतो.
तर असे हे मी 4 घेतलेले आहेत. आता याच्यामध्ये इथे छान छान असे मोती आहे व्हाईट कलरमध्ये आणि हे छान असे दीपक आहेत. हे वूडमध्ये आहे आणि त्याच्यावरती प्रिंट आहे बहुतेक लावलेली. तर अशा प्रकारचे हे आहे. तर असे छान छान दिवे जे आहेत तर हे मी दिवाळीसाठी घेतलेले आहेत बघा. आणि हे जे दिवे आहेत तर हे जे ह्या ज्या माळी आहेत तर ह्या मी मीशोवरून मागवलेल्या आहे. तर छान आणि सुंदर अशा आहेत. त्यासोबतच आणखी एक गोष्ट घेतलेली आहे ती म्हणजे याच्यामध्येच जसे की हे दिवे आहे माळीमध्ये तर त्याच प्रकारे हे सुद्धा मी पॅकमधून काढून ठेवलं होतं आणि एका बॉक्समध्ये भरून ठेवलं, जेणेकरून त्याच्यामध्ये धूळ वगैरे बसत नाही, कारण बॉक्ससुद्धा खराब होतो काही दिवसानंतर. तर बघा हे सुद्धा मी 2 क्वांटिटीमध्ये घेतलेले आहेत, 2 आहेत हे. तर हे आपल्या इच्छेनुसार आहे, आपण 4 घेऊ शकतो, 5 6 घेऊ शकतो किंवा मग 8 आणि 10चा सुद्धा सेट होता. पण मग मी हे 2च घेतले, कारण दोन्हीकडून लावायला 2 छान दिसतात, म्हणून मग मी अशा प्रकारे हे 2 घेतले. तर आपण हे आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरती सुद्धा लावू शकतो. गाईचं प्रतीक आहे याच्यावरती. तर बघा दिसायला किती छान आणि सुंदर हे दिसतात. दारावरती आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर जर लावले किंवा तुम्ही हॉलमध्ये जरी सजवून ठेवलं तरी देखील दिसायला खूप छान आणि सुंदर हे दिसतात. यासोबतच आणखी एक वस्तू म्हणजे हे तर तुम्हाला आधी व्हिडिओमध्ये दाखवलेलंच होतं. तर बघा छान असे हे लोटसमध्ये दिवा ठेवण्यासाठी स्टँड आहे. तर हे पूर्ण व्हाईटमध्ये आहे, पण आता याला मला कलर करायचा आहे, तर ते सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. छान छान कलर मी याला करणार आहे, कारण याला आपल्याला ॲक्रेलिकच कलर करावा लागेल, कारण जर याला पाणी लागलं, आपण साधा कलर जर केला आणि त्याला जर पाणी वगैरे लागलं किंवा आपले तेलाचे हात जर त्याला लागले तर कलर जो आहे तो लगेच निघतो. म्हणून मग याला ॲक्रेलिक कलर करायचा आहे किंवा मग पेंट जरी आपण केला तरी देखील चालेल, पण माझ्याकडे ॲक्रेलिक कलर आहे आणि ते बऱ्यापैकी खूप दिवस राहतात, निघत नाही, म्हणून मग मी याला छान असे ॲक्रेलिक कलरच करणार आहे. तर हे सगळे जे आहेत तर हे मी मीशोवरूनच घेतलेले आहेत. तर हे 4 आहेत, हे मला जवळपास 159 असे काहीतरी पडलेले आहेत. तर खूप छान आहे आणि दिसायलासुद्धा बघा किती छान आहे. आपण बाजारामध्ये सुद्धा असे बघतो, मी बऱ्याच ठिकाणी असे ऑनलाईनसुद्धा बघितले, तर ते 200-300 असे सांगत होते. पण आता हे पण त्याच साईजमध्ये आहे, फक्त एवढा फरक एवढाच आहे की याला कलर केलेला नाही. पण मी याला कलर करणार आहे. कलर करायला आपल्याला काही फार वेळ लागत नाही. मी याला कलर करून घेणार आहे आणि छानपैकी असे दिसणार आहे. तर त्यासोबतच बघा आणखी एक वस्तू घेतली ती म्हणजे हे कवड्यांचे दिवे. तर हे कवड्यांचे दिवे मी आधी जे दिवे माझ्याकडे होते तर त्याच्यामध्ये इथे मधल्या भागात काही फ्लॉवर वगैरे होते. तर आतासुद्धा इथे जो भाग हा मोकळा आहे तर याच्यामध्ये आपण आपल्या इच्छेनुसार काही डिझाईन किंवा छान छान असे फ्लावर छोटे छोटेही आपण लावू शकतो किंवा वेगळी डिझाईन जर आपल्याकडे असेल तर ती आपण याच्यामध्ये सेट करू शकतो. तर मला जसा वेळ मिळेल मी तसं याच्यामध्ये काहीतरी फुलं वगैरे किंवा छान छान असे छोट्या छोट्या कवड्या किंवा मग एखाद्या फुलांच्या छोट्या छोट्या कळ्या जर असेल तर त्या मी याच्यामध्ये लावून बघणार आहे. कारण बघा ही जी जागा आहे ही थोडीफार मोकळी दिसते त्यामुळं, पण असे सुद्धा छान वाटतात. तर मी असे सुद्धा ठेवून बघेल एखाद्या पूजेमध्ये. आणि त्यानंतर याच्यामध्ये जर मिळालेच छोटे छोटे फ्लावर तर पिंक कलरमध्ये जे आहे तर मी लावणार आहे. कारण हा जो कलर आहे बाहेरचा तर तो स्टँडला पिंकच आहे, तर मग पिंक कलरमध्येच ते घ्यावे लागणार आहे. तर छान असे हे दिवे आहेत बघा कवड्यांचे. कवड्या ह्या माता लक्ष्मीला आकर्षित करत असतात. तर आपण कवड्या आपल्या घरामध्ये ठेवल्या, आपल्या देवघरामध्ये ठेवल्या तर लक्ष्मी मातेचा कृपा आशीर्वाद आपल्यावरती लाभतो. तर अशा प्रकारचे जर कवड्यांचे दिवे आपण लावले येत्या दिवाळीला तर लक्ष्मी माता ही नक्कीच प्रसन्न होणार आहे. तर बघा छान छान असे हे दिवे जे आहे तर ते मी मागवलेले आहे. तर हे मी दोनच घेतलेले आहे. आपण चारसुद्धा घेऊ शकता, चारचा सुद्धा सेट आपल्याला मिळतो, पण मी दोनच घेतलेले आहे. त्यासोबतच आणखी हे सुद्धा दिव्यासाठी स्टँड आहे बघा, पण हे मी मीशोवरून किंवा फ्लिपकार्टवरून मागवलेलं नाही, हे मी डीमार्टमधून घेतलेलं आहे. तर बघा हे जवळपास 39 रुपयाला एक मला मिळालं. तर मी असे दोन घेतलेले आहे. याच्यामध्ये सुद्धा वेगवेगळे असे कलर होते, पण मी हेच घेतले, हे छान वाटले. आता रात्रीच्या वेळेला जर आपण याच्यामध्ये दिवा वगैरे लावला ना तर खूप छान वाटतो. तर असे हे छान छान दोन मी स्टँड जे आहे दिव्यासाठी तर ते मी घेतलेले आहे. आता यासोबतच आणखी एक डेकोरेशनसाठी थोडं सामान मी घेतलेलं आहे. तर बघा हे सुद्धा मी बॉक्समधून काढून अशाच प्रकारे ठेवून दिलेलं होतं, कारण मग याच्यावरती हा इथे कापड लावलेला आहे तर मग तो धुळीमुळे खराब होतो आणि मग ते स्वच्छ जरी करायला गेलं तरी मग ते हे जे लोटसवरती डिझाईन वगैरे केलेलं आहे तर ते खराब होऊ शकतं. म्हणून मग मी ते बॉक्समध्ये सगळं जे सामान आहे ते सगळं मी बॉक्समध्ये काढलं, जेणेकरून ते खराब होत नाही. कारण आपण एक वेळा वापरलं की मग आपण ते तसंच ठेवतो आणि मग त्याच्यावरती धूळ वगैरे बसते आणि मग ज्यावेळेस आपल्याला ते वापरायचं असतं तर त्यावेळेस आपण ते स्वच्छ करतो, मग त्याची जी शाईन वगैरे आहे ती निघून जाते. तर मग अशा प्रकारे छान असे बघा बॉक्समध्ये आपल्याला ठेवायचं आहे, जेणेकरून त्याच्यावरती धूळ वगैरे बसत नाही किंवा ते खराब होत नाही आणि बऱ्याच दिवस ते छान राहतात. आणि हे सुद्धा मी एका प्लास्टिकमध्ये ठेवत असते, म्हणजे आधी प्लास्टिकमध्ये ठेवते आणि त्यानंतर बॉक्समध्ये ठेवते, जेणेकरून जे काही सामान आहे तर ते खराब होत नाही. किंवा स्टँड तुमच्याकडे दिव्याचे स्टँड छोटे असे स्टँड जरी असेल ते सुद्धा तुम्ही एखाद्या कॅरी बॅगमध्ये ठेवा आणि त्यानंतर ते बॉक्समध्ये ठेवा. तर यामुळे काय होतं, ते खराब होत नाही आणि खूप दिवस चांगले राहतात. कारण मग आपण नेहमी नेहमी त्याला हात लावतो तर ते हात लागल्यामुळं खराब होतात. तर बघा छान असे हे वॉल हँगिंग जे आहे तर ते मी घेतलेले आहे. तर आपण याला भिंतीला सुद्धा लावू शकतो, तुम्ही डेकोरेशनसाठी सुद्धा वापरू शकता. बघा एवढे जड आहे, हलके आहे हे की हे आपण डबल टेपने किंवा साध्या टेपने जरी लावले तरी देखील आपल्या भिंतीला ते चिकटून जातील. तर छानपैकी असे भिंतीला आपण ते लावू शकतो. तर हे सगळे जे आहेत ते 5 आहेत, मी 5 क्वांटिटीमध्ये घेतलेले आहेत. तर हे सुद्धा आपल्या इच्छेनुसार आहे, आपण 5 घेऊ शकता, 6 घेऊ शकता किंवा मग 10 सुद्धा होते, 12 सुद्धा होते, पण मी 6च घेतलेले आहे बघा. तर याच्यामध्ये हे सगळे सेम होते ज्यावेळेस मी घेतले होते, पण ज्यावेळेस मला हे रिसीव झाले तर त्यावेळेस याच्यामध्ये हा एक छोटीशी अशी घंटा असलेला मला मिळाला, पण काही हरकत नाही, उलट हा छान दिसणार आहे मधोमध असा. आणि त्यानंतर हे जे 3 6 आहेत तर हे 3 3 मी तीनही बाजूने असे लावू शकते. तर बघा छान आणि सुंदर असे दिसतात ज्यावेळेस आपण डेकोरेशन करतो. बघा तुम्ही मार्गशीर्षमध्ये जर डेकोरेशन वगैरे करत असाल तर त्यासाठी तुम्हाला बेस्ट ऑप्शन आहे, खूप छान आहे. तर दिसायला बघा किती छान आणि सुंदर दिसतं आणि कमळाचा आकार आहे आणि दिसायला खूप सुंदर असे हे दिसतात. आणि संध्याकाळच्या वेळेला जेव्हा आपण डेकोरेशन वगैरे करतो, पूजा करतो, तर लाईटामध्ये तर खूप छान आणि सुंदर असे दिसतात. तर बघा हे सगळे 6 आहेत, तर हे असे तीन तीन असे लाईनमध्ये आपण लावू शकतो. आणि हा जो घंटा असलेला आहे तर हा आपण मधोमध लावू शकतो. तर लावल्यानंतर खूप खूप छान आणि सुंदर असे दिसतात आणि जास्त जड नाही आहे, खूप हलके आहे. बघा दिसायला किती छान आणि सुंदर दिसतात. तर अशी ही माझी छोटीशी दिवाळीची शॉपिंग होती, दिवाळीची खरेदी होती. तर तुम्ही सुद्धा दिवाळीला काय काय खरेदी केलं, काय काय साहित्य घेतलं हे कमेंट करून मला नक्की सांगा. तुमच्या छान छान कमेंट्स वाचायला मला खूप खूप आवडतं. तर बघा त्यासोबतच आणखी एक मी हे डीमार्टमधून कॅन्डलचं जे आहे टी लाईट कॅन्डल्स आहे हे, तर हे मी सगळे जे आहे तर ते 30 पीस आहे, पण याच्यामधले 2 जे आहे ते मी सत्यनारायण पूजा जेव्हा केली होती तर त्यावेळेस वापरले. तर बघा हे कलरमध्ये सुद्धा येतात, पण मग मी व्हाईटमध्येच घेतले कारण व्हाईटच खूप छान वाटतात पूजेमध्ये. तर रात्रीच्या वेळेला खूप छान दिसतात. तर बघा हे सगळे जे आहे ते 30 आहेत, वरती 15 आणि खालच्या साईडला 15 बहुतेक असे ठेवलेले आहे. तर बघा खूप छान आणि सुंदर आहे. जवळपास ही जी कॅन्डल आहे तर ही 1 ते 1.5 तास आरामात चालते. बऱ्याच वेळा 1.5 तासानंतर सुद्धा खूप वेळ ही चालते. तर खूप छान आणि सुंदर अशी ही कॅन्डल आहे बघा.
तर हे जे साहित्य आहे, हे जे सामान आहे दिवाळीसाठी, तर ह्याची मी खरेदी केलेली आहे. आणि खूप छोट्या छोट्या, आता बऱ्याच वेळा आपण आपल्या स्वतःसाठी घेतो, तर कधीतरी देवांसाठी, देवघरासाठी जर आपण काही घेतलं तर आपल्यालासुद्धा खूप छान आणि प्रसन्न असं वाटतं. कारण पूजा जर आपली छान झालेली असेल तर आपल्यालासुद्धा प्रसन्न वाटतं. म्हणून अशा छान छान छोट्या छोट्या वस्तू ज्या आहेत आणि सुंदर सुंदर ज्या वस्तू असतात तर त्या मी माझ्या देवघरासाठी आणि पूजेसाठी नक्कीच घेत असते. तर तुम्हीसुद्धा दिवाळीमध्ये काय काय सामान घेतलं, काय काय साहित्य घेतलं देवासाठी, देवघरासाठी, हे मलासुद्धा नक्की सांगा. तर आजचा हा व्हिडिओ मी इथेच थांबवते. तर मला आशा आहे की आजचा हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओला हाईपसुद्धा करा. परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. आणि तुम्हाला सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. येणारी दिवाळी तुम्हाला खूप आनंदाची आणि भरभराटीची जावो हीच स्वामींचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ.